नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण साड्या बघणार आहोत, म्हणजे ज्या ट्रेडिंगमध्ये नवीन ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये साड्या मार्केटमध्ये खूप फॅशनमध्ये आहेत, त्या साड्या आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवरीसाठी आपण येलो कलरच्या साड्या घेत असतो आणि आपणही येलो कलर जेव्हा हळदीचा टाईम असतो, हळदीला आपण येलो कलरच्या साड्या घेत असतो, फंक्शन असतं हळदीचं तेव्हा, तर त्यासाठी आपण कोणकोणत्या साड्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्या साड्यांच्या किमती किती आहेत, मार्केटमध्ये त्यांची प्राईस किती आहे आणि कोणती साडी जास्त ट्रेडिंगमध्ये आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ नक्की बघा.
ते तो तसं नको पाहिजे, उलट पाहिजे.
ही जी तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात ती oraganza pattern आहे, त्यामध्ये डायमंडचं कटवर्कची लेस लावलेली आहे. खूप अतिशय सुंदर अशी साडी आहे. ही साडी तुम्ही नवरीसाठी खरेदी करू शकता. त्याची किंमत सोळाशे रुपये आहे. डिस दहा टक्के डिस्काउंट जर केलं तर ती साडी तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळू शकते. नंतर ही दुसरी साडी मी तुम्हाला दाखवते. ही साडी आहे, ही सुद्धा मुरमुरा पॅटर्न असं म्हटलं जातं. ती साडी चिंगचॉंगमध्ये तिच्यावाला कपडा आहे, वेगळा का कपडा आहे तिच्यावाला आणि त्यामध्ये डायमंडचे वर्क केलेले आहे. पिवळ्या कलरमध्ये मार्केटमध्ये भरपूर सारे पॅटर्न अवेलेबल आहेत आणि वेगवेगळे डिझाईन कटवर्कमध्ये डायमंड असलेल्या साड्या जास्त फॅशनमध्ये दिसून येत आहेत. त्यानंतर आपण ही साडी बघणार आहोत. याचं ब्लाऊज इथे त्यानंतर आपण ही साडी बघणार आहोत. हिचा थोडा कपडा शायनिंगचा आहे. ही साडी सिपॉन या फॅब्रिकमध्ये आहे आणि तिला खूप छान अशी सुंदर ब्युटिफुल लेस आहे हिरव्या कलरची आणि हिरवा आणि पिवळा कलर हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर नवरीसाठी तुम्ही ही साडी देखील तुम्ही खरेदी करू शकता. त्याचं ब्लाऊज देखील खूप सुंदर आलेलं आहे. एक जण काय करतात, नवरीसाठी लिंबू कलरची साडी घेतात, पण लिंबू कलरची साडी घेण्यापेक्षा प्रॉपर पिवळ्या कलरची आणि हळदी कलरची साडी खरेदी केली तर ती दुल्हनला छान दिसते आणि त्याचे फोटोशूट जर केले तर त्याच्यामध्ये सुंदर फोटो येतात.
बटा साड्या नको जवळ केली तू. बट्टा प्रकार साड्या म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ बना.
साडी कधीही छान अशी सॉफ्ट घेतली तर त्यामध्ये नवरीला देखील कम्फर्टेबल वाटत असते.
छान दिसते. डिझाईन वाली ती.
येलो कलर असेल आणि त्यामध्ये जर ब्लू कलरचं ब्लाऊज असेल ते आणि सुंदर दिसत असते.
ब्लाऊज पीसला पण डिझाईन. हा, दिख रहा दिख रहा साडी दिख रहा.
तर त्यामुळे तुम्ही जर एखादी प्लेन साडी येलो कलरमध्ये घेतली तर त्याला तुम्ही ब्लू कलरचं ब्लाऊज नक्की शिवून घ्या, ते कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटत असते.
काटला डिझाईन मस्त डिझाईन. बघ.
कटवर्क आणि ऑर्गेन्झा सिपॉन या साड्या जास्त नवरीला नेसवण्यात येतात. मध्ये पुढे तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या बघू शकता.
किती?
जुन्या नवीन आता ते. हो, कापड मस्त आहे.
लेडी बाई आहे का नाही?
हा, तुम्हाला काम आहे ते, मला पैसा भेटतात त्यांना. काय चान्स आहे ना, चान्स नाही हो. कोणी नाही.
म्हणजे असं
आड कराले रोज घर ॲड कराले.
नाही
घर भराचे.
ती कोणी काय ठेवली तिने
उलटी
नेसते का हो? चालू आहे व्हिडिओ. नेसते का माई? आई एकदम भारी वाटली होती, मस्त वाटे नाही. एकदम एक नंबर दिसेल नाही.
उलटी पहिले उलटी सीधी समजी.
आई आई.
दोन मिनिटं ताई.
फोटो काढले रे सुनीता.
नऊवार की चालू. डबल कलर मा साडी म्हणजे जिल्हा द्या आहे.
हे मग
वळी.